चैत्राची पालवी फुटू लागते आणि ग्रीष्माची पानगळ सोसून निष्पर्ण झालेली झाडं पुन्हा ताजीतवानी होतात. संसाराच्या तापाने पोळलेल्या मनांना सुद्धा नवचैतन्याचे धुमारे फुटू लागतात. पाऊस येतो. रानावनात, डोंगर दऱ्यात, गावाघरात, अगदी सिमेंटच्या जंगलात, शहरात सुद्धा नांदू लागते मायेने तुडुंब भरलेली एक नदी. निसर्गाच्या औदार्याने भिजलेलं आनंदाचं गाणं गात गात सुरू होतो झऱ्याचा प्रवास महासागराच्या दिशेने. आषाढ येण्याआधीच पायवाट फुलून उठते, तिला ओढ वारकऱ्यांच्या मळलेल्या पावलांची. वर्षानुवर्ष या मातीतून वारकरी स्वतःच्या आत्मरूपाचा शोध घेत घेत आपल्या मनातच एक पायवाट कोरत असतो. चालता चालता तो विसरून जातो भूत भविष्याचं भूत आणि स्थळ काळ वेळाचं बंधन. स्वार्थाची सगळी वादळं शांत झाल्यावर एकच भावना उचंबळून येते, तुझ्या माझ्यात एकच चैतन्य, मग तुझं दुःख आणि माझं सुख वेगळं कसं? तुझी माझी एकच पायवाट, तुझा माझा एकच रंग, तुझा माझा एकच विठ्ठल. सखुबाई, जनाबाई, मुक्ताबाई, गोरा, पुंडलिक, चोखामेळा, बंका, निवृत्ती, ज्ञानदेव, तुकाराम, एकनाथ, नामदेवांची सुद्धा एकच पायवाट, एकच पसायदान. त्यांनी फुलवला एकच जागर, जे पिंडी ते ब्रह्मांडी. ब्रह्मांडाच्या पसाऱ्यातलं चैतन्य जे तुझ्यात आहे तेच माझ्यात आहे. या परमोच्च भावनेचं रक्षण करणं, जतन करणं, संवर्धन करणं हाच परमार्थ. या घडीला आपण भौतिक प्रगतीच्या कितीही बाता मारल्या तरीही आजही वारकऱ्यांच्या मनातल्या पायवाटेची सर कुठल्याच सिमेंटच्या महामार्गाला येणार नाही. सर्व समभावाची पताका खांद्यावर घेऊन दरवर्षी येते आषाढाची वारी. सगुण निर्गुण आत्मरूपाच्या शोधात लाखो पावलं चालत राहतात ही आनंद यात्रा. प्रत्येकाच्या मनात फुलत जाते निढळाच्या घामाने भिजलेली मळलेली पायवाट.